आता बातमी जरांगेंच्या रॅली संदर्भातली आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीच्या दुसऱ्या टप्प्याला आजपासून सुरुवात होणार आहे. सोलापूरमधून यांच्या शांतता रॅलीला सुरुवात होईल. दरम्यान 13 ऑगस्टला नाशिकमध्ये या रॅलीचा समारोप होणार आहे. जरांगेंच्या रॅलीमुळे सोलापुरातल्या सर्व शाळांना सुद्धा सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. तर मनोज जरांगे यांच्या मराठवाड्यातील शांतता रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. आता पश्चिम महाराष्ट्रातील रॅलीला कसा प्रतिसाद मिळतो हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. या संदर्भातली अधिकची माहिती जाणून घेऊयात. 7 ऑगस्ट म्हणजेच आज सोलापूरमध्ये ही रॅली निघेल आणि 8 ऑगस्ट म्हणजे उद्या सांगलीतून रॅली काढली जाणार आहे. तर 9 ऑगस्टला कोल्हापुरात जरांगेंची शांतता रॅली होईल. त्यानंतर 10 ऑगस्टला सातारा, 11 ऑगस्टला पुण्यामध्ये रॅली काढली जाईल. तर 12 ऑगस्टला अहमदनगरातून रॅली निघेल आणि 13 ऑगस्टला नाशकातून या रॅलीचा समारोप करण्यात येणार आहे. नाशकात जरांगे काय बोलतात भुजबळांसंदर्भात ते पाहणं ही अतिशय महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.